नाही मग मी 10 मिनिटात माघारी येतो. पण तुमचं नाही ऐकलं पण कशामुळं आमरण उपोषण मंडप कशामुळे काढायचं? केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा तुमच्या हॉस्पिटलला. कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडे आलो हॉस्पिटलला, ऍडमिट झालो. तुमचा शब्द खाली पडून दिला नाही, तुमच्या शब्दाला तोड लागू दिला नाही. SP साहेबांच्या विनंतीसाठी. आणि आमचा मंडप तुम्ही काढणार, हे काढणार म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही का राज्यात? गृहमंत्र्यांनी काही सांगायचं, आम्हाला लोकशाहीने काय अधिकार नाही दिला सर. हा, थांबवतो तर थांबवा, मी थांबतो.
हा खुर्ची देतो. आत या ना, आत या ना, आत आत.
थोडं सावलीत घ्या दादा, सावलीत. थोडं थोडं माग, थोडं मागं घ्या दादा. बस. ऊन आहे बाहेर.
सगळे बाजूला, हवा लागू द्या त्याला. हवा लागू द्या.
ए, गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या. इकडे कोण लावायचं सांगितलं? गाडी पुढे घ्या ती.
गाडी पुढे घ्या ती.
थोडस मोकळं व्हा. थोडस बाजूला थोडं माग, थोडस आवाज लागू
हवा लागू द्या. व्हिडिओ आलाय का काही एखादा मंडप काढताना?
नाही.
मनीष सर, रिकॉर्ड कैसे करूँ इसको? ऑप्शन. हाँ, ठीक है, ठीक है, वैसे भी कर रहा हूँ. ठीक है, ठीक है, ठीक है, वो भी कर रहा हूँ मैं. नहीं.
अरे यार, क्या चल रहा है तुम्हारा, क्या चल रहा है?
चलो जरा पीछे चलो. नीचे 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 नीचे, जरा नीचे. कॅमेरेवाले माग माग आहे बरं, थोडं हवा लागेल त्याला. माग थोडं, माग माग या ना, माग माग उभं राहू ना आपण. माग माग उभं राहा, हवा लागेल ना. धनु भाऊ, थोडं माग उभं राहिलं ना, लोक लोक पाठीमाग राहतात. पाठी पाठी माग या थोडं.
नहीं नहीं, तो वो मैं दूसरे मोबाइल पर रिकॉर्ड कर रहा हूँ. ये लाइव, हाँ, तो ये लाइव वाला अलग है और वो दूसरा मोबाइल अलग है.
हा, पतला पतला ना. हो, अकाउंट चालू है.
हाँ हाँ,
अकाउंट को भी चालू है, अपने लाइव चालू है पेज पे.
हाँ, और दूसरा दूसरा ये Manoj Jarange ऑफिशियल पे भी ऑनलाइन है, लाइव चालू है.
पेज पे लाइव चालू है.
हाँ हाँ, और तीसरा ये Manoj Jarange Patil Official पर भी है.
official.
हाँ, लाइव है.
हे थोडं मागच्या सरकार बाजूला आहे राव. हे मागच्या सरकार बाजूला, मागच्या सरकार बाजूला हवा येऊ द्या त्याला, मागच्या सरकार बाजूला.
आपल्यासोबत Manoj Jarange Patil आहेत. त्यांनी जे काही शब्द वापरले होते त्याबद्दल त्यांना दिलगिरी व्यक्त करण्यात आली. त्यांनी दिलगिरी का व्यक्त करायची ते आपण जाणून घेऊ.
ते विधान तुम्हीच ऐकवलं मला सकाळी आणि त्यांनी त्या ऑडिओवर म्हणले की छत्रपती शिवरायांच्या काळात असं होत नव्हतं, आई बहिणीवरून शिव्या देणं आणि ते बरोबर नाही. आणि ते त्यांच्याच मोबाईलवर मी ऐकल्यामुळं त्या फोन केलेले आहेत. अनावधानाने त्या दिलगिरी होऊन गेला असं. आपण या राज्यातल्या समाजाला मायबाप मानतो. छत्रपतींचे विचार ते दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्हाला वाटत माझं सरकारला काय दिलगिरी, मी आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केलेली, माझ्याकडून शब्द गेले तर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आणि त्या मतावर मी ठामे, कारण महाराष्ट्र समाज आणि महाराष्ट्राची ती संस्कृती आहे की आपण एखादी आई बहिणीवरून जर एखादी शिवी दिली असेल आणि त्यावेळेस ते उपोषणात होतं 17 दिवस आणि त्या अनावधानाने गेले असेल तर मोठ्या मनानं महाराष्ट्र हा छत्रपतींच्या विचाराचा आहे, फुले शाहूंच्या विचारांचा आहे. तर आपण आई बहिणीबद्दल शब्द गेले असतील, त्यांनी ते विधानसभेच्या पटलावर घेतले तर मी महाराष्ट्रातल्या जनते शब्द मागे घेऊन दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. एवढं मोठं मन केलं, कारण ते आई बहिणीचं नातं आहे आमचं सुद्धा आणि गेले असतील शब्द, पण याचा अर्थ उलटा काढायचा नाही.
पाटलांचं पेज पाटलांचं.
क्रांती सरून गेली म्हणून म्हणला काय असं काय, आई बहिणी आई बहीण, तुमचं दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. पण तसू भर सुद्धा मी हटू शकत नाही. ओबीसी आरक्षणापासून सगळ्या स्वारीचा अंमलबजावणी अजिबात नाही. जेलमध्ये सडन पण हटत नाही, अजिबात नाही.
असं आम्ही तुम्हाला सकाळी प्रश्न विचारला होता की तुम्ही तुमच्या विधानावरती ठाम आहेत का, की तुम्ही जे फडणवीसांविषयी विधान केलेले त्यावरती ठाम आहेत का? त्यावेळेस तुम्ही ठाम असल्याचं सांगितलं.
कामच आहे ना. पण अरे बाबा, आई बहिणीच्या बद्दल असा महाराष्ट्रात जर एखाद्या अनुदानात शब्द गेला असला, बाकी सगळा ठामच आहे ना.
फडणवीसांविषयी
एखादा शब्द गेला तुम्ही ठाम आहे ना, चौकशी करा कोण आमच्या मागे आहे. होऊ द्या दूध का दूध पाणी पाणी होऊ द्या, बाकी सगळं ठाम आहे. ओबीसी आरक्षण ठाम आहे, ठाम आहे, सगळ्या सोयऱ्यांच्या तर ठाम आहे. तुम्हीच आधी सूचना काढलेली. पण आई बहिणीचं, अरे बाबा आई बहिणीचं म्हणल्यावर असं काय विचारता?
फडणवीसांच्या टीकेवर ठाम आहे.
आई बहिणीचं म्हणल्याच्या नंतर आता मग आता
नाही, तुम्ही फडणवीसांवर जी टीका केली त्यावर दिलगिरी व्यक्त करा का त्यातल्या शब्दावर दिलगिरी व्यक्त?
अरे ते शब्द त्यांनी जी काढले विधान भवनात, आई बहिणीवरून शिव्या दिल्या, ते शब्द मागे घेतले आणि दिलगिरी पण व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे आई बहिणीवरून शिव्या दिल्या, मग आता दिलगिरी व्यक्त केली त्याच्यावर विचारण्यासारखं काय राहिला?
असं आहे की
यार मेरा लाईव्ह सब.
तुम्ही म्हणजे समाज आहे, तुम्ही जे बोलता ते म्हणजे समाज आहे. हे तुम्हाला आता तुम्ही दिलगिरी व्यक्त करायची दिसलेली आहे. पूर्वी देखील तुम्ही
नाही, अहो साहेब, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अस्मितेचा आई बहिणीचा प्रश्न येतो आणि ज्यावेळेस जरा काही दिवस
हे थोडं मागा सारखं हवा सोडून द्या रे, मोकळं करा.
मग कळत, काही दिवस उपोषण करून बघा माणूस, मग कळत होतं.
Hello hello hello, yes sir, hello,
पण ज्यावेळेस माणूस लक्षात येतं, प्रत्येकाच्या सगळ्याच्या चुका झाल्या, त्यांच्या झाल्यात ना, त्यांच्यासोबत झाल्यात, माझ्याच का तुमच्या होत्या, त्यांच्या होत्या, यांच्या होत्या, माणूस आहे ना.
हाँ वो मेरा आवाज़ आ रहा है ना?
शेवटी मी शेतकऱ्याचा पोरग आहे. आई बहिणीचा शब्द आलाय, ते विधान पटलावर घेतला आणि छत्रपतीचं नाव घेतलं त्यांनी विशेष शिव्या द्यायचा. छत्रपतीच्या काळात होतंय आणि मी छत्रपतीच्या विचारावर चालतो आणि आई बहिणीवरून शिव्या द्यायच्या. तर माझ्या लक्षात आलं, आपण आई बहिणीवरून शिव्या जर त्यावेळेस अनुदान दिल्या, आपण मागं घेतलं पाहिजे ना. बाकीच्या याच्यावर ठाम आहे ना, माझी मागणी मी सोडू शकत नाही.
Hello,
अरे 100% करायची, यासाठी चौकशी झालीच पाहिजे. अटक करायच्या मागणी केल्या केली, विरोधात अजिबात काढायचा नाही.
हाँ आ रही है।
आमका केला आणि तमका केला, अजिबात काढायचा नाही.
यस यस, ठीक मैं सर कनेक्ट करने की कोशिश करता हूँ।
आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केली. शेवटी विधानसभेत पडलो छत्रपतीचं नाव घेऊन, मी दिलगिरी नाही व्यक्त केली पाहिजे.
हाँ यस यस, आ रहा है।
मग तर मूर्खासारखं लक्ष नाही माझ्या.
आता तुम्ही सगळे सलाईन का काढलेला आहे, का निघालेला आहे?
अहो फक्त ते देवेंद्र फडणवीसने आदेश दिले, मंडप काढून टाका, स्टेज काढून टाका, स्टेज काढून टाका.
अरे मोबाईल मागे घ्या दादा थोडस.
मला अधिकार नाही दिला घटनेनं, कायद्यानं. आम्ही उपोषण नाही करायचे, आमरण उपोषण शांततेत करायचे नाही. काढा कसे काढतात गावकऱ्याला?
अरे यार
व्यासपीठ उचला म्हणते तिथलं. व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय, तिकोणची दादागिरी मराठ्यावर. मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात? त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच, आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला. मी इथं मजेशीर शांत साथ उपचार घेत बसू.
झालं ना, काढा ना, पहिलेच बोलतोय ना.
समाज संकटात असताना, समाज संकटात मी उपचार घेऊ.
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय ते काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काहीच नाही. तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला?
घेतलाय का काही?
कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. 5च लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढावर कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय, हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा, कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं कोण करतंय?
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय हीच पिन्ना नाही, दिवस पिल्लं काय गरज आहे? त्यांचं काय गुतलंय?
आता किती वेळापर्यंत वाट बघणार आहात तुम्ही आणि काय करणार आहात?
हे म्हणले 10 मिनिटं थांबा, मी सगळं थांबवतो. डीवायएसपी म्हणले, म्हणून 10 मिनिटं बसलोय मी.
नाहीतर
आंतरवाली जाणार, कसं काय मंडप काढता तुम्ही? म्हणजे लोक संकटात आणि मी आराम के साथ घेऊ का इकडं चलाय? पण का दादागिरी कशामुळं? मंडपला हात लावून दाखवा तुम्ही, कसं मंडप काढता तर कसं व्यासपीठ काढता. जेलमध्ये आयुष्यभर सगळं तुला अटक करायचं अटक कर, चल. असले नाटकं नाही करायचे अजिबात.
आंदोलन संपवण्यात
हो, काढून घ्या म्हणतात, उचलून न्यायला तिथं पोरं नेले दोन चार उचलून त्यांनी. दादागिरी करायला काय तुम्ही? मराठ्यांना म्हणजे संपल नाही घरात. याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग? तुम्हाला बोलल्यावर लय शब्द लागतात ना. कारभार निभावा लागतो. पहिले जर उपोषणाला बसले ना तर राजाला दया येत होती. असा राजा नसतो. राजा असे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करायला उचलून फेकत नसते. तुम्ही कसं काय उचलून फेकतात बघतो मी पण.
आंदोलन संपवण्यात.
ए, आवडते ना.